डॉक्टर मांडवकर गोयंकावाड यांच्याकडे इमारतीचे बांधकाम सुरू असताना छपाई काम करीत असताना बांधकाम कामगार यांचा विजेचा जोरदार धक्का बसला व त्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. इमारतीचे बांधकाम सुरू असताना छपाईचे काम बांधकाम कामगार छपाई करीत असताना दिनेश लक्ष्मण मेश्राम राहणार गोयंकावाड याला विजेचा जोरदार धक्का बसला. यामध्ये त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी कामाच्या ठिकाणी कामगारांच्या सुरक्षिततेबाबत उपाययोजना करण्याची निष्काळजी केल्याचा आरोप परिवाराच्या सदस्यांनी लावला आहे. शनिवार दुपारी चार वाजताच्या दरम्यान ही घटना घडली आहे. दिनेश याला ग्रामीण रुग्णालय येथे नेण्यात आले. वैद्यकीय अधिकारी यांनी त्याला मृत घोषित केले. सदर घटनेची माहिती मिळताच दत्तापूर पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. पुढील तपास दत्तापूर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख करीत आहेत. AS NEWS महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.